चांगलीच का ग?
चांगलं आहे, खायचं काय?
हा.
इकडं मी तोडते तू खाय.
आणि हे बघा मित्रांनो, एवढी सारी ghaypatachibh भाजी आपण तोडलेली आहे, है की नाही? खरं म्हणजे जर साप वगैरे चावला तर विष चढत नाही, पण ही भाजी खायला तीन वर्ष कंटिन्यू लागते ना ग. जबरदस्त झाला जाळ. आणि अक्का ही भाजी आहे ना आता घायपाताच्या फुलांच्या पाकळ्यांची भाजी ही टाकून घ्यायची.
चांगली पिळून घ्यायला लागते. कोंबाला येते त्याच्या.
हा. नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आज आपण जाणार आहे जंगलामध्ये ghaypatachibh भाजी आणायला. तर आई अक्का पण आली आहे, हे बघा, आणि सोनू आणि दादा आणि ते सगळे आलेत मित्रांनो. तर ह्या दादाच्या त्यांच्या इकडं विजय दादा आहे, यांच्या इकडं ghaypatachibh भाजी भेटते. तर ती भाजी आई आणि अक्का खूप छान पद्धतीने बनवते आणि खूप जबरदस्त अशी टेस्ट त्या भाजीची लागते. तर आपण ती भाजी आता फर्स्ट तर जंगलामध्ये जाणार आहे त्यांच्याकडं. समीर येणार आहे का? बघा समीर पण आलाय मुंबईवरनं, त्याला पण घेऊन जातोय आपण जंगलामध्ये. आणि येताना आंबे वगैरे पण बघणार आहे, करवंद वगैरे खाणार आहे. तर चला फर्स्ट तर आपण बघूया, आपल्याला घायपाताचं झाड पण बघायला भेटणार आहे आणि त्याची भाजी कशी बनवली जाते ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. डोंगराच्या शेजारी त्या ठिकाणी ghaypatachibh भाजी आणायला जाणार आहे, पण जातानाच आपल्याला या ठिकाणी जांभळं लागलेत बघा. जांभळं, जांभळाचं झाड आहे, जांबूट आहेत ना दादा ही? सोनू बघ तुला दिसतात का?
हवे.
हा हा, हे बघा हे जांबूट आहेत बघा. सोनू दाखवतीये. आपला हत्यार कुठे आहे कविता?
आपला हात आहे गाडीवर.
गाडीवर आहे ना
बंधू मी आता सध्या
मामा. चला पिशवी आणा, पिशवी भरली बाई आपली. भाजी न्यायचीच आहे आपल्याला, पण या ठिकाणी जांभळं पण आहेत, जांभळं पण आपण तोडून घेऊया. हे बघा खूप सारे जांभळं तिकडं, आणि हे मोठे मोठे जांभळं हे बघा पिकलेत. हा दादा बरं आहे का? काय कुठे झालेत? शूटिंग शूटिंग करतो तुमची. बघा हे दादा इथंच राहतात आणि मोठे मोठे जांभळं बघा, आणि खाली जांभळं हे. आता आपण हे तोडून घेऊन घरी पण नेऊया आणि खाऊ पण. टेस्ट कशी समीर? हम्म हम्म चांगली का गं? आणि हे बघा समीर गेलाय वरती जांभळाच्या झाडावर जांभळं तोडण्यासाठी. ही खूप सारी जांभळं आहेत, आपण बघूया आता किती तोडतोय ते. आणि सोनू, सोनूनी तर बघा पिशवी किती मोठी आणली जांभळं न्यायला, भाजी न्यायला आणली खरं तर.
समीर बघा.
आणि काय ते चॉकलेट, अरे बापरे चॉकलेट पण आलेत का झाडाला?
चॉकलेटीचं झाड आमच्या झाडाला
<laughs> लॉलीपॉप आहे लॉलीपॉप. हे बघा हा लॉलीपॉप आणलेत कवितानी.
लॉलीपॉप.
आणि बॅग दाखव, कॅरी बॅग आणली ना?
काय
हा तोडा चला, कॅरी बॅग भरली पाहिजे आपली. डबे तोड पटपट चल.
काय जेवढं आम्ही तोडणार तेवढं आम्हीच नाही ना.
हा का असं थोडी. समीर तोडतो इकडं जांभळं आणि दादा इकडे तोडतोय. आणि खायचं खाण्याचं काम चालू आहे काय माणसाचं? चांगलीच का ग?
चांगलं आहे, खायचं काय?
हा
इकडं मी तोडते तू खाय.
हा दे बाबा, पोरगी देत नाही, लय भांडकर पोरगी. हा हा दे ना, दे
धर मग, धर. धर ना मग.
दे.
समय.
अरे वा, thank you. आणि हे बघा समीरनी एवढी सारी जांभळं तोडली आहेत वरती जाऊन.
आपण जाऊ का?
आणि तू डब्या किती तोडले दाखव.
हे बघ आम्ही एवढं तोडले.
आणि बघा कविता दादानी बघा किती तोडलेत.
चॉकलेट
आणि चॉकलेट बी तोडले की काय झाडावरनं.
एवढे एवढं दिलंय इकडं.
आणि लाल लाल का तोडलेत बघा, काळी काळी जांभळं, मोठी मोठी जांभळं आणि सोनूनी याच्यामध्ये तोडलेत बघा.
हे एवढे बापरे.
तर चला आता आपण ही जांभळं घेऊन घरी जाणारच आहे, पण आपल्याला समोर जायचं ते डोंगर दिसत असेल, त्या डोंगराच्या इथे ghaypatachibh भाजी आहे, ती आपल्याला तोडायची आहे.
डबडीन टाकले.
त्या ठिकाणी जाऊया. या ठिकाणी टाइमपास करत बसेल तर आपण पोहोचणार नाही <laughs> आहे की नाही. चला चलो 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 आगे चला पटपट.
चला
हे बघा अजून पण खूप जांभळं आहेत, पण आपण खायला पुरतं घेतलेत.
त्यांचं जे
हां आगे आहेत का करवंद? अरे वा वा वा. पण आपल्याला इकडनं जायचंय वरती. चला आहे का रस्ता वरती जायला? बघा सगळेजण चाललेत, भाजीचा शोध घेतात.
करवंदे करवंद.
हा का. आणि हे बघा फायनली आपण घायपाताच्या झाडापाशी पोहोचलोय. आणि काय ग, आणि हे बघा हे आहे घायपाताचं झाड. आणि वरती जो कोंब गेलाय ना, काय बोलतात त्याला, सोंडका. थांब कविता काय करती,
काय ते
चाळून घेते का? हे बघा हे घायपाताचं झाड आहे आणि कोरपडीच्या झाडासारखं झाड आहे मित्रांनो हे. हे बघा पानं वगैरे बघू शकताय कशी आहेत त्याची. आणि कविता लगेच तोडायला लागली का?
तोडायचं ना.
हा का. आणि हे बघा पूर्ण उंच असं झाड आहे. आणि ह्या झाडाची भाजी आता काढणार आहे आपण. पहिल्यांदा हा कोंब तोडून घेणार आहे आणि नंतर कशी काढते कविता आपल्याला बघायला भेटेल पुढे पुढे व्हिडिओमध्ये. तोड ग तोड.
डोकं.
हे फोकाटे म्हणून पण यूज करतात नाही आहे ना, खूप निभार राहतं हे.
हा
पडले का काय फुलं? आणि हे बघा सोंडका आपण घेतलेला आहे तोडून. आणि आता आपण याची भाजी काढणार आहे.
कुठे आहे भाजी?
ही भाजी ही ही फुलं ही फुलं हो का, हां ही फुलं काढून घ्यायची.
हे जी फुलं दिसतात ना तीच भाजी आहे. तीच करायची आपल्याला.
हे घेऊन जाणार आहे आता आपण. हे बघा ही फुलं आहेत ना, ही फुलं हीच ना दादा, ही फुलं आपण तोडून घेणार आहे आणि फुलं आपल्याला घरी घेऊन जायची आहेत.
हा
आणि हे बघा मित्रांनो एवढी सारी ghaypatachibh भाजी आपण तोडलेली आहे, है की नाही.
हा
आता घरी घेऊन चाललोय आपण. हे बघा इकडे पण आहे सारी, हे घरी घेऊन जाणार आहे.
बरेच आहेत.
आणि नंतर साफ कशी केली जाते हे पण दाखवणार आहे बघा समीर. घरी गेल्यावरच आपण साफ करूया ही. हे बघा ही जी फुलं आहेत ना, ही फुलं सगळे तोडून घ्यायची आहे की नाही. पोता भरून घेतली आहे. खरं तर एवढी लागत नाही आहे, आपण बाकी वस्तीतल्या लोकांना पण देऊया भाजी. आणि हे बघा दादानी आणि कवितानी एवढी सारी भाजी बघा झोळी बनवली, झोळीमध्ये घेऊन चालली आहे की नाही. न्यायला काही नाही आहे, त्यामुळे ओढणीमध्येच त्यांनी बांधून घेतली ती. आणि ते चालले आता तळेगावला, इथूनच जाणार आहे.
आता आम्ही चालत जाणार आहे.
आणि समीरने बघा पोतं बितं घेतले, चालत जातोय काय. <laughs> आणि एवढं आग्या आग्याचा कडा बघा, मुळं काढायला जायची का रे वरती?
हा चावल. चला.
चावल काय होत नाही त्याला, चल लय मोत असते रे, बादली भरून निघाल.
चला तर आपण घरी जाऊया, नंतर पुढं पुढं व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला कळेल.
तिथं रस्ता कुठे आहे जायला?
हाच रस्त्याने जायचं आलो त्या. आणि हे बघा मित्रांनो, एवढी सारी भाजी आपण घेऊन आलेलो आहे घरी. आणि हे बघा आई, सोनू, अक्का सगळेजण बसलेत भाजी साफ करायला.
हे का वाईट भाजी आणले काय?
आणि भाजी साफ कशी केली जाते असं आता तुम्हाला दाखवतो. हे बघा ही कळी आहे, ही कळी एवढीच घ्यायची काढून आणि बाकी आतली जी फुलं आहेत ती पूर्ण काढून टाकते अक्का.
हे बघ, हेच मधलं ना काढून टाकायचं सगळं.
हा ना, दाखव कुठला तुरा काढायचं का?
तो तुरा तुरा सर्व तुरा. हा, त्यातला आतला तुरा असतो का, हे पूर्ण त्याचं काढून टाकायचं.
हा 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 ही काढून टाकायचं कारण की ह्यानी आहे ना, हा फुल फुल आतलं, कारण त्यांनी कडू होते भाजी.
फुल आहे फुल, कडू होती.
बघा आई पण करते इकडं. काय काय दिसते का तुला?
दिसत आहे बाबा त्यातलं उलीच. चांगलं.
आणि हे बघा ही भाजी सोलायचं काम चालू आहे आणि आतली पूर्ण फुलं वगैरे काढून टाकलेत इकडं आणि असे पाकळ्या पाकळ्या घेतलेत बघा. तर इकडं आप्पा सांगतायत की ही भाजी खाल्याचा बेनिफिट असा आहे की इखार इखार म्हणजे जर साप वगैरे चावला तर विष चढत नाही, पण ही भाजी खायला तीन वर्ष कंटिन्यू लागते ना ग, ना रे आप्पा?
हम्म. तीन वर
हा, ते दोन ते तीन वर्ष एक बारी खाली का?
हां हां तीन वर्ष खावी लागते कंटिन्यू. तर आपण ह्या वर्षी फर्स्ट आहे आपला खाण्याचा, तर आपण पुढच्या वर्षी आणि त्याच्या पुढच्या वर्षी पण खाणार आहे करून. तर
घाल ना, काय बघ काय आहे त्याच्यामध्ये.
पहिल्यांदा आता साफ करून घेऊया आणि खायला पण खूप टेस्टी लागते आणि नॅचरल भाजी.
तुम्ही
सोनू तू खाली का कधी?
मी खालीच नाही का.
बघा ही मुंबईची पोरगी आहे, मामा माझ्या बहिणीची पोरगी, तर तिने कधी खाल्लेली नाही आहे, तर ती बोलती मी आज टेस्ट करून सांगेल की कशी झाली आहे ती भाजी, आहे की नाही का?
हम्म.
हां. आणि हे बघा आपण भाजी खोडत असतानाच आई भेळ घेऊन आली आणि गावाकडची भेळ आहे. ज्यांनी गावाकडची भेळ खाली सगळ्यांना माहीत असेल कशी लागते ते.
काकड्या पण आणल्या, काकड्या आणल्या.
हां आणि बघा, काकड्या पण. हां आपण आता ही जे पाकळ्या काढल्यात ते शिजवून घेणार आहे मस्तपैकी, याच्यात पाणी उमून.
अजून पाणी उमून उमून
हे बघा अक्का सांगते. आणि दिदू पण पोचली फायनली घरी. कुठे गेली दिदू?
खाली गेली ती शिनवलीला.
शिनोलीला गेलती का? हो का, ती घरी गेलती तिच्या आणि आता ती आली मामाच्या घरी. <laughs> तर हे बघा हे पाकळ्या आपण पहिला शिजवून घेणार आहेत चांगल्या, आपण साफ करून तर घेतल्यात. आणि आई भाकरी करते बघा. आई भाजी बनवते ना?
बनवते ना, पण भाकरी करतो ना.
हे बघा आपण शिजवून घेऊया. एक अर्धा तास लागतोय अक्का बोलते, आई बोलते लई नको टाकू पाणी.
लय नको टाकू पाणी बस. उमून.
तर एक अर्धा तास शिजायला ठेवणार आहे. आणि हे बघा पूर्ण शिजून झाले, एक पंचवीस ते तीस मिनटं आपलं शिजायला ठेवले होते आणि आता शिजून झाली ना ग?
हा झाली झाली तर बघू.
हां हे बघा झाली. तर आता उतरून घेते अक्का. बघ बरं, बघ चेक कर पहिलं.
शिजली.
शिजली एक पंचवीस तीस मिनटामध्ये शिजली भाजी, उमून झाली मस्त. आणि आता थोडं थंड व्हायला ठेवणार आहे आपण आणि नंतर पिळणार आहे.
हम्म, पिळून ना हा.
हां तर तोपर्यंत कांदा इकडं तर कापून घेतलाय आणि टोमॅटो कापायला घ्यायचे आता.
ते एक टाका.
आणि हे बघा आपण जाळ तर केलं इकडं, जबरदस्त झाला जाळ. आणि अक्का ही भाजी आहे ना आता बघा चांगली पिळून घ्यायला लागते.
चांगली पिळून घ्यायला लागते.
आपण शिजवून देऊन थंड व्हायला ठेवली होती आणि आता ती पिळून घेते मस्तपैकी पाण्यामध्ये. बघा हे बघा हे बघा व्यवस्थित अशी पिळून घ्यायची.
त्याच्यात रस सगळं जायला पाहिजे, म्हणजे कडवसपणा जातो त्याचा.
हां, त्यातला रस सगळा जायला पाहिजे, म्हणजे कडूसपणा वगैरे जो असेल तो, कारण की नॅचरल भाजी आणि नॅचरल भाजी खायला खूपच छान, कुठलेही म्हणजे जंगलातलीच आहे. आता तर भाज्यांना किती खतं वगैरे हे करतात आहे की नाही आता, मग किती खतं वगैरे हे
मग
याला खत वगैरे द्यायला लागत नाही ना?
करतात.
नाही
नाही खत नाही, नॅचरलच आहे बाळा. खत जे असतं ना ते आता हे जे नॅचरल भाज्यात ना पंधरा दिवसात भाजी खायला येते, म्हणजे एवढ्या खतं वगैरे वापरतात लोक, पण ह्या ह्या भाज्या खायला पौष्टिक आहेत.
बाळा हे नेऊन इकडं सार ना बाळा,
आणि जाळ तर झालाय आपला.
काय देऊ?
बघा या ठिकाणी कांदा आणि हे काही टोमॅटो कापून ठेवले, कढई पण तापायला ठेवले आणि अक्का कां आणि हे बघा चांगला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
हे बाळा तिकडं सार ना. तेलाच्या आधीच टाकायचं जरा, लाल लाल होऊन द्यायचं, मग तेल टाकायचं त्याच्यात.
हां, चांगला लाल होऊन द्यायचा आहे. हां, आणि नंतर तेल टाकणार आहे अक्का. आणि हे बघा कांदा मस्त लाल फ्राय होऊन दिलेला आहे आणि अक्का आता तेल टाकून घेते. प्रमाणानुसार तेल टाकायचं आहे, जेवढे आपण भाजी बनवतोय तेवढं तेल टाकून घ्यायचं आहे. बघा
बस काय
आणि कांदा तेल टाकले आणि टोमॅटो बघा आपण जे कापून घेतले टोमॅटो ते पण टाकले अक्काने.
ते पण चांगलं हे होऊन द्यायचं.
हां, मस्त फ्राय होऊन जायचे एक अर्धा मिनटं एक मिनटं आहे की नाही, त्यामध्ये चांगलं असं मिक्स झालं पाहिजे.
हम्म.
आणि हे बघा अक्का सगळे मसाले काढून घेते, कांदा मसाला, लाल तिखट मसाला, घरगुती सिक्रेट मसाला आपण बोलतो, आणि हळद पावडर आणि संडे मसाला आहे की नाही का, एवढे मसाले आहेत.
हळद. हम्म.
आणि मॅगी मसाला टाकला तरी चालेल.
पुढे
<laughs> नाही ना, संपलाय ना ग.
हा मॅगी मसाला छान होतो उलट, मॅगी मसाला टाकायचं एकच नंबर होते.
हां हां हां
आणलं नाही आम्ही आज, आणायचं होतं
आणलं नाही आमच्याकडे, जेवढे आईकडं आहेत घरी तेवढे टाकते आहे का.
ते आम्ही टाकतो.
बघा पूर्ण मसाले अक्काने काढून घेतलेत आणि ते पूर्ण टाकून घेते. ते पण मस्त फ्राय होऊन द्यायचे तेलामध्ये, कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आणि प्रमाणानुसार घ्यायचे, जेवढी आपली भाजी असेल त्या प्रमाणानुसार आपण घेऊ शकतो आहे की नाही का.
भाजी तेवढी. हम्म.
आणि ही जी पिळलेली भाजी आहे याची घाईपाताच्या फुलांच्या पाकळ्यांची भाजी ही टाकून घ्यायची.
कोंबाला येते त्याच्या.
हा कोंब असतो, कोंब तुम्हाला दाखवलं मी व्हिडिओमध्ये मागं. तर ती भाजी व्यवस्थित टाकून घेतले आणि प्रमाणानुसार मीठ पण त्यामध्ये अक्का आता टाकून घेते बघा, मीठ पण टाकायचे प्रमाणानुसार. आणि पाणी वगैरे काय आपण तर शिजवून घेतली त्यामुळे याला काही जास्त वेळ लागणार नाही, फक्त व्यवस्थित फ्राय करून घ्यायची.
बस. हा
वास तर एवढा भारी येतोय ना, वा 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 वा, खाऊन बघायला पाहिजे मित्रांनो. मी पण कधी ही भाजी टेस्ट करून बघितली नाही, कारण की ही खूप जंग भारी लागते आणि खूप जंगलात जाऊन आणावं लागते.
भारी लागते.
आता मी कमीत कमी एक साडेतीन किलोमीटर आहे ना, तीन साडेतीन किलोमीटर गेलो होतो लांब बाईकवर आणि घेऊन आलो या सोनू, मी आणि समीर, ठीक आहे.
हा
एवढं लांब जाऊन घेऊन यावे यावे लागते, त्यामुळं हे जास्त खाण्यात येत नाही. आणि आता मी घरी असल्यामुळं सध्या भेटते खायला. आणि हे बघा एक पाच मिनटं तरी आपल्याला उमून द्यायचे, त्यासाठी झाकण आहे, झाकण वगैरे ठेवू का काका?
बरं ठीक आहे.
हम्म, हो का, झाकण ठेवायचं एक पाच मिनटं आणि नंतर भाजी उमल्यावर तुम्हाला दाखवलंच कशी झाली ती भाजी. आणि हे बघा पूर्ण भाजी झालेली आहे आणि टेस्ट करू करण्यासाठी घेतली आहे.
आळणी झाली असेल तर सांगा बरं का.
अक्कानी तर आम्हाला भाजी वाढलेली आहे. सोनू आज टेस्ट करून दाखवणार आहे आजच्या भाजीची, कारण की तिन्ही जंगलातून काढून आणली ती भाजी. <laughs> आपण बघितलंच व्हिडिओमध्ये. आणि अक्कानी आज बनवली आजची recipe. आणि आईचं काय चाललं आहे, पसारा मांडून बसली सगळा घरात आणि पसाऱ्याशिवाय काम होत नाही आईचं, आहे ना ग?
हम्म.
तर बघूया आता कशी टेस्ट झाली, मी पण टेस्ट करून बघतो. सोनू कशी झाली बाळा?
हम्म.
चांगली झाली?
हम्म, भाजी भाजी सारखं लागलं.
भाजीसारखी लागते. कुठल्या भाजीसारखी?
हे गव्हाची.
गवारच्या भाजीसारखी. आणि हे बघा, हा मग तसंच सांगायचं, जे वाटतं तुला ते सांगायचं.
मला तर तसेच लागते.
तर मित्रांनो खरंच मी पण टेस्ट केली थोडी भाजी. तर ही भाजी मित्रांनो गवारची भाजी जी आपण सुकी बनवतो ना कांद्यामध्ये टाकून, त्या भाजीसारखी भाजी झाली आहे की नाही ग? आणि खूप भारी लागते टेस्ट. नॉर्मली थोडीशी अक्का आळणी झाली.
मग भारी झाली आणि हा मी आळणीच होते माझी
हा हां अक्का थोडंसं आळणीच करते, थोडंसं आळणीच खातो <laughs> आळणीच खातो.
आणि आळणीच खातो आम्ही.
मला खारट लागतं थोडं, मी मीठ टाकतो थोड्या वेळाने. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया.
बाळा मीठ टाक त्याच्यात, चांगले लागले.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा.
चांगले झाले ना बाळा?
आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जर ही भाजी माहिती असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की ही भाजी आम्ही खाली करून. आणि जर माहिती नसेल तर असेल तुमच्याकडे हे घायपात ना, घायपाताचे फुलं सोंडका, तर ते पण करून खा तुम्ही. चला बाय, गुड नाईट.